Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
उल्हासनगर वासियांचे आरोग्य धोक्यात, सर्वत्र धूळ, खोदलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीला मुहूर्त नाही. पिंपोडे बुद्रुक येथे युवकाचा निर्घृण खून, पोलिसांकडून तपास सुरू. गोखले पुलाचं काम अंतिम टप्प्यात, मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून लवकरच सुटका होणार. विवाहितेची पतीकडून निर्घृण हत्या, यवतमाळमधील घटना. चिपळूण राड्याप्रकरणी तिघांना अटक, ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखांचा समावेश. लोकांचे प्रेम कामातून मिळतं, पैशातून नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. मी कधीच कोणाला घाबरत नाही, दाऊद आला, शकील आला, पण मी कोणाच्या धमकीला घाबरत नाही, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. प्रेयसीला स्वतःच्या घरी बोलवून केला निर्घृण खून, चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरातील घटना. वाहनाचा कट लागला म्हणून रागाच्या भरात थेट तरुणाला संपवलं, अकोल्यातील घटना. माझा आवाज असा बंद करू नका, तसा तो बंद होणार नाही, कारण माझ्यासोबत शिवसैनिक, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. ओझरखेडा शिवारात बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त, 45 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, एकास अटक. नवे मुंबईतील पावनी MIDC मधील एका जीन्स कंपनीला लागली भीषण आग. विशेष अधिवेशन घेऊन सर्व मागासवर्गीयांवर अन्याय होणार, हरिभाऊ राठोडांचं वक्तव्य. पपईला 8 ते 10 रुपये किलोचा भाव, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. APMC बाजारात कलिंगडाची आवक होण्यास सुरुवात. निलेश राणेंवर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, शंभूराजे देसाईंचं वक्तव्य. आमच्याकडे पैसे नाहीत पण लोकांचे समर्थन आहे, संजय राऊतांचं वक्तव्य. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालानंतर धनगर समाजाचा राज्य सरकार विरोधात रोष. पुढचे मुख्यमंत्री महायुतीचेच होतील, भरत गोगावलेंचं वक्तव्य. अमरावती शहरातील दस्तूर नगर चौक परिसरात एका धावत्या कारने घेतला पेट. जरांगे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच भुजबळांना देखील शिव्या देतात, काय ही महाराष्ट्रातील नवीन संस्कृती, मंत्री छगन भुजबळांचं वक्तव्य. सिल्लोड येथील डॉक्टर आंबेडकर चौकात सकल मराठा समाजाचा रस्ता रोको. प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी गोंदियात राबवला एक दिन सायकल के नाम उपक्रम.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.